कारखाना वाटेल तयार अभिजित पाटील यांचं मत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन अभिजित आबा पाटील यांनी आज सोलापूर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन विठ्ठल कारखान्याच्या अडचणी सांगितल्या त्यातून विठ्ठल कारखाना वाचवण्यासाठी अभिजित पाटील वाटेल ती किंमत मोजण्यासाठी तयार आहेत अशी या ठिकाणी अभिजित पाटील यांनी बोलताना सांगितलंय शेतकरी सभासद जगला पाहिजे व सभासदांच्या संसाराची राजकारण जोडून चालणार नाही अशी अभिजित पाटील यांची या ठिकाणी भावना व्यक्त केली असता फडणवीस यांनी लवकरच यातून मार्ग काढू असा शब्द दिल्याचं अभिजित पाटील यांनी सांगितलंय मला त्या अडचणी आले, आले मदत करावी अशी मी त्यांना विनंती केली त्या विनंतीनुसार त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे आम्ही आपल्याला कशी मदत करू शकतो ते आम्ही बोलून चर्चेत आहे कारखान्याच्या दृष्टीनं आम्ही सकारात्मक विचार करतो भेटी घाटण्याची चर्चा होती मात्र भेट झाली सकारात्मक चर्चा झाली वाचला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शब्द दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं देणे आहे आणि मग हा अजिबात शेतकऱ्यांचा दोष आहे शेतकऱ्यांना मदत आहे तुम्ही याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांनी सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आठ घात नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांची चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू हे फक्त नक्कीच थोडक्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत असं काम आमचा आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी मदत आम्हाला त्या दिली दिला त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही वैयक्तिक तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी तर त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक मूळ मुद्दा असा आहे काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी कि ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणुका आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा तर आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावर येतो म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय कारखान्याला मदत कोण करत कसं करत त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक